नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. दररोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन 10 प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, फुलांची राणी म्हणून ओळख कोणत्या फुलाला दिली जाते? पर्याय आहे ए गुलाब, बी जाई, सी कमळ, डी सूर्यफूल. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे 5 सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी जाई. प्रश्न दुसरा, टमाटरची शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागली होती? पर्याय आहे A Bharat, B Japan, C America, D Pakistan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी अमेरिका. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या जीवाला फुफ्फुसे नसतात? पर्याय आहे ए साप, बी उंट, सी मासा, डी मुंगी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मुंगी. प्रश्न चौथा, ताजमहल भारतात कोणत्या नदीच्या काठी आहे? पर्याय आहे A Yamuna, B Ganga, C Godavari, D Krishna. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए यमुना. प्रश्न पाचवा, माणसाच्या शरीरात सर्वात मजबूत हाड कोणते आहे? पर्याय आहे ए हाताचे हाड, बी जबड्याचे हाड, सी कानातील हाड, डी पायाचे हाड. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी जबड्याचे हाड. प्रश्न सहावा, जगात कोणत्या देशात एकही हिंदू मंदिर नाही? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी नेपाळ, डी व्हॅटिकन सिटी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी व्हॅटिकन सिटी. प्रश्न सातवा, भारताचा राष्ट्रीय रंग कोणता आहे? पर्याय आहे ए केसरी, बी हिरवा, सी पांढरा, डी निळा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए केसरी. प्रश्न आठवा, सध्या जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? पर्याय आहे A Taj Mahal, B India Gate, C Burj Khalifa, D Qutub Minar.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, बुर्ज खलिफा. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याला डोळे नसतात? पर्याय आहे ए वटवाघूळ, बी केचवा, सी साप, डी मासा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी केचवा. प्रश्न दहावा, जगातील सर्वात सुंदर पक्षी कोणता मानला जातो? पर्याय आहे ए पोपट, बी कोकिळा, सी मोर, डी गोल्डन फिन्झंट. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी गोल्डन फिन्झंट. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, इंद्रधनुष्यात एकूण किती रंग असतात? पर्याय आहे ए 3, बी 5, सी 7, डी 9. तर याचे उत्तर कमेंट करा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन प्रश्नांसोबत.